टॅक्सी पासिंगबाबत महाराष्ट्रात एक आणि सांगली जिल्ह्यात वेगळा नियम पंधरा वर्षांवरील टॅक्सीचे कोल्हापूर जिल्ह्यात पासिंग मात्र सांगली आर टी ओकडून पासिंगला नकार जिल्ह्यातील सहाशे टॅक्सी चालक क्रांती दिनापासून आमरण घोषण करणार टॅक्सी पॅ पासिंगबाबत महाराष्ट्रात एक आणि सांगली जिल्ह्यात वेगळा नियम लागू असल्याची बाब निदर्शनास आली आहे पंधरा वर्षावरील टॅक्सीचे कोल्हापूर जिल्ह्यात पा पासिंग केलं जात आहे मात्र सांगली आर टी ओकडून अशा वाहनांना रिपासिंगला नकार दिल्याची माहिती सांगली जिल्हा टॅक्सी मॅक्सी चालक संघटनेनं केला आहे त्यामुळे सांगली जिल्ह्यातील सहाशे टॅक्सी या आर टी ओपासून करत नसल्याने कालबाह्य होणार आहेत वास्तविक सांगली वगळता कोल्हापूर रत्नागिरी श्रीरामपूर आदी ठिकाणी पंधरा वर्षाहून अधिक काळाच्या वाहनांचं पासिंग करण्यात आले मात्र त्याच धर्तीवर सांगली जिल्ह्यातील टॅक्सीचे पासून करून पासिंग करून द्यावेत अन्यथा क्रांती दिनापासून आमरण उपोषण करण्याचा इशारा टॅक्सी चालकांनी दिला आहे मल्लिकार्जुन मजगे सांगली जिल्हा टॅक्सी संघटनेचे जिल्हाध्यक्ष व संस्थापक आज राज्यातील शासनाने आपल्या पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या टॅक्सी ह्या सर्व स्क्रॅप करून मोडीत काढण्याचा आदेश कुटवा समितीच्या शिफारस शिफारसावरून त्यांनी आम्हाला प्राप्त दिल्या नोटिसा दिल्या प्रत्येक उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना त्यांनी महाराष्ट्रात दिले त्याच्या अनुषंगानं आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या गाड्यांचे पाशिंग थांबवण्यात आलेलं आहे टॅक्ससुद्धा घेत नाही आहेत कोणते कर घेत नाही आहेत आणि पन्नास रुपये दंडाची मागणी आणि आकारणी झालेली आहे तरी आज महाराष्ट्रामध्ये प सांगली जिल्ह्यामध्ये सोडून महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा जवळचा आहे त्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबाने आर टी बोर्डाचे ते अध्यक्षच आहेत त्या ठिकाणी आबटकर पालकमंत्री आहेत व तिथले आमचे टॅक्सी युनियनचे मित्र व आमच्या संघटनेला आम्ही मिळूनच संघटनेचे स्थापना केलेली आहे अशा लोकांनी जाऊन त्यांना पालकमंत्र्यांना भेट घेऊन तिथं जिल्हाधिकाऱ्यांचे आर टी ओ आणि आर टी बोर्डांची मिटिंग घेऊन त्या ठिकाणी यांच्या व्यथा मांडल्या व्यथा मांडल्यानंतर पालकमंत्र्यांनी आपल्या धर्तीवर आपल्या आदेशावरती पालकमंत्र्यांनी त्यांना आदेश दिले आणि त्या भागात गाड्या पाशिंग पंधरा वर्षाच्या झालेल्या पूर्ण पूर्ण पाशिंग करीत आहेत वीस एकवीस सुद्धा गाड्या पाशिंग केलेल्या आहेत अशाच पद्धतीनं रत्नागिरीतसुद्धा गाड्या वीस एकवीस वर्षाच्या पासिंग झालेल्या आहेत श्रीरामपूरमध्ये सुद्धा याच पद्धतीनं वीस एकवीस वर्ष गाड्या पूर्ण केलेल्या आहेत व पासिंग झालेल्या आहेत अशा परिस्थितीनुसार आम्ही सांगली जिल्ह्यातले पदाधिकारी सर्व जिल्ह्यातील पेपर्स गोळा करून आम्ही आमच्या कलेक्टर साहेबांना काकडे साहेबांना जाऊन भेटलो व त्याचे पुरावे दिले उपप्रदेशिक पा परिवहन अधिकारी गाजरे साहेबांनाही भेटलो यांची संयुक्त मिटिंग झाली मिटिंग ही त्या मिटिंगमध्ये आमची चर्चाही झाली मग त्या चर्चेतनं आम्हाला मनासारखं समाधान मिळालेलं नाही व कोणती ठाम निर्णय झालेला नाही म्हणून आम्ही येत्या नऊ ऑगस्टला आज जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर अमरण उपोषण करीत आहोत जिल्ह्यामध्ये अथवा महाराष्ट्रामध्ये शासनाचा आदेश एकच असावा परिपत्रक असा एकच असावं तो आम्हाला मान्य नाही आहे सांगली जिल्ह्यामध्ये पाशिंग होत नाही आहे त्यामुळंच आम्ही कठोर भूमिका यापुढे घेतलेली आहे आणि आपले जिल्ह्यातले लोकप्रिय नेते गोपीचंद पडकर साहेबांनी सुद्धा आज प्रताप सर नाईक आज परिवहन खात्याचे मंत्री यांना सुद्धा आम्ही निवेदन जे पावसाळ्या मध्ये दिलेलं आहे तरी सुद्धा आमची दखल घेतली नसल्यामुळे आम्ही हे आज कठोर भूमिका घेत आहेत या उपोषणासाठी जे लोक बसतील व त्याचा जे काय गंभीर परिणाम होईल ते शासन जबाबदार राहील याची पूर्णपणे यांनी दक्षता घेऊन आम्हाला योग्य ते टॅक्सीवाल्यांना न्याय मिळावा या आमची संघटनेकडनं मागणी आहे मिरो रिपोर्ट एस मराठी सांगली